नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. आपण पाहत आहात Lokpat digital news and Lokpat YouTube channel. आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या जिव्हाळ्याच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय असा आहे, छावा चित्रपट तुम्ही सगळ्यांनी बघितला आहे, आत्तापर्यंत अनेक वेळा बघितला असेल. तर छावा या चित्रपटामध्ये येसाजी नावाचं एक व्यक्तिमत्व आहे. संभाजीराजांना अतिशय प्रामाणिकपणे ते मदत करणारे, जीवासाठी त्याच्या जीवाची त्या पूर्ण स्वराज्यासाठी जीवाची बाजी लावणारे येसाजी, पूर्ण नाव येसाजी कंक. ते आपल्या मी मी स्व म्हणजे मी स्वतःला भाग्यशाली समजतो की मी ज्या नेवाशा तालुक्यातला आहे त्या नेवाशा तालुक्यात करजगाव या गावचे ते आहेत, म्हणजे त्याचे वंशज आहेत. तर आज माझ्यासोबत कंक या परिवारातले त्याचे वंशज आहेत. अशोक कंक असतील, नवनाथ कंक असतील, संजय कंक असतील, नवनाथ कंक, अशोक कंक असे आहेत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. विषय असा आहे की येसाजी कंक यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांची स्वराज्यातल्या लढाईतली उत्कृष्ट कामगिरी या संदर्भात हे बाकीचे आपले जे काही सध्याचे उपस्थित आपल्यासोबत मंडळी आहे ती आपल्याशी सर्व सांगणार आहे. तर मला सुरुवातीला सांगा, येसाजी कंक हे अतिशय शूर लढवू व्यक्तिमत्व, छत्रपती शिवाजी महाराजांचे अतिशय प्रामाणिक विश्वासू सहकारी. तर असा प्रसंग आहे इतिहासामध्ये की त्यांचं काहीतरी जो जो बादशाह जो आहे तर त्या बादशहाला शिवाजी महाराजांच्या सरदारांची परीक्षा पाहायची होती असं काही. तर ते हत्ती सोडतात, पिसाळलेले हत्ती वगैरे, तर ते कंट्रोल, ते नियंत्रित करण्याचं काम येसाजी कंक करतात. काय प्रसंग आहे तो, त्याबद्दल काय सांगाल?
त्याच्यामध्ये आदिलशाही ज्यावेळेस होती त्यावेळेस गोवळकोंड्याचा कुतुबशहाची आणि शिवाजी महाराजांची भेट ठरली. त्या भेटीमध्ये कुतुबशहाला असं वाटलं की बाबा शिवाजी महाराजांकडं एवढा पराक्रमी माणूस आणि त्यांच्याकडं भरपूर घोडदळ, पायदळ, हत्ती, घोडे भरपूर असतील, पण असं महाराजांकडं काहीच नव्हतं. तर त्यावेळेस ती ज्यावेळेस भेट झाली त्यावेळेस ते म्हणे तुमच्याकडं तर काहीच नाही, एवढा पराक्रम तुमच्याकडं कसा बुवा? तर त्यांनी सांगितलं आमच्याकडं हे काहीच नाही म्हणे, पण सात सात हत्तीचं बळ असणारी माणसं आमच्या सैन्यात आहेत. तर कुतुबशहाला ते कुतूहल वाटलं की बाबा असं कसं असू शकतं, म्हणून त्यांनी ती परीक्षा घ्यायची ठरवली. तर ते आमचे येसाजी कंक आमचे वंशज, म्हणजे आमचे पूर्वज थोडक्यात, तर ते येसाजी कंकांना आदेश केला महाराजांनी की बाबा ह्या हत्तीशी तुम्ही झुंज द्या. तर तो हत्ती ज्यावेळेस पिसाळलेला हत्ती कुतुबशहाच्या दरबारात महाराजांनी, येसाजी महाराजांनी आमच्या, तर त्या हत्तीला धारातीर्थ पाडलं, म्हणजे जमीनदोस्त केलं, मारला तो हत्ती. मग कुतुबशहाला ते भलतंच कुतूहल वाटलं की बुवा खरंच पराक्रमी लोक आहे, म्हणून त्यांनी असं गळ्यातून एक कंठा काढला आणि महाराजांना देव केला. मग येसाजी कंक महाराजांना देव केला.
येसाजी कंक महाराजांनी.
तर त्यांनी सांगितलं की बाबा आमचे महाराज सक्षम आहे म्हणे मला बक्षीस द्यायला, तुमच्या बक्षीची गरज नाही म्हणे आम्हाला. असा तो प्रसंग.
अतिशय पराक्रमी आणि अतिशय लढवई हे सगळे व्यक्तिमत्व होतं. येसाजी कंक असतील, तानाजी मालुसरे असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं सरलष्कर हंबीरराव मोहिते हे सगळ्यांचे पूर्ण प्रमुख सरदार शिवाजी महाराज, सरदारचे संभाजी. आता येसाजी कंक यांचं नशीब असं की छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर सुद्धा त्यांनी काम केलं, संभाजीराजाबरोबर सुद्धा त्यांनी काम केलं म्हणजे लढाईत भाग घेतला आणि संभाजीराजांच्या ज्यावेळेस अंत झाला त्याच्या अगोदर त्या लढाईतच त्यांचा मृत्यू झाला. तर नेवासा तालुक्यामध्ये असं आपलं भूषण आहे ना, आपल्या नेवासा तालुक्यातलं नगर जिल्ह्याचं भूषण आहे. तर मला या संदर्भात तुम्हाला विचारायचं की येसाजी कंक यांचा पुतळा कुठंतरी करजगावमध्ये असावा असं तुम्हाला वाटत नाही का? त्यासाठी सरकारनं काय करावं अशी काय तुमची अपेक्षा आहे?
आहे, आमचे सातत्याने प्रयत्न चालू होते. आमची कंक मंडळी एकत्र आणण्यात आम्ही एकत्र आलो. शिवाजी आपलं येसाजी महाराजांचा पुतळाही करण्याचा ठरला, पण आम्ही शिवाजी महाराजांची पाईक होतो. तर आधी असं आमच्या कंक मंडळीने ठरलं होतं, करजगावमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिजे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यानंतर आम्ही येसाजी महाराजांच्या पुतळ्याचा विचार 100% आमच्या मनात आहे ना, आम्ही तो करणारच.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा तुम्ही विचाराधीन आहे, कुठपर्यंत झालं?
ते आता प्रोसेस एक गावकऱ्यांची बैठक झाली, सगळ्यांच्या मनात आहे तो जागेची निवड होईल, महाराजांच्या पुतळ्याचं होईल आणि येसाजी महाराजांच्या पुतळ्याचं पण आम्ही ते करणारच.
छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांची अस्मिता आहे, आपल्या सगळ्यांचा स्वाभिमान आहे. आणि या कंक मंडळीचा प्रामाणिकपणा बघा, याची प्रामाणिक भूमिका बघा. एखाद्याने स्वतः लगेच कंक येसाजी कंकाचा पुतळा बसवला असता, त्याचं जीर्णोद्धार काय सगळं केलं असतं, पण याची प्रामाणिकपणा बघा. हे म्हणतात की अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, कारण शेवटी शिवाजी महाराज हे सगळ्यांचे आहेत, आत्मा आहेत आणि प्रमुख आहेत. ते प्रमुख जे बाप आहे सगळ्यांचा, त्यांना अगोदर महत्त्व द्यायचं आणि नंतर आपण तुम्ही, त्याच्यानंतर तुम्ही आम्ही अगोदर त्या पुतळ्याच्या त्या आपण सगळ्या लोकपत परिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देऊया. लवकरात लवकर शिवाजी महाराज पुतळा व्हावा आणि त्यानंतर लवकरात लवकर येसाजी कंकाचा पुतळा व्हावा. अजून या संदर्भात तुम्हाला काय सांगतो, काहीतरी म्हणत होते, काय सांगतो तुम्हाला? तर आता हे जे आहे कंक परिवारातलं, तुम्ही मगाशी सांगितलं बोलता बोलता की येसाजी कंक यांच्यावर कोणीतरी PhD करते, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, ती आमच्या कंक परिवारातर्फे आणि आमच्या सगळ्या कंक याच्यातर्फे आम्ही त्या PhD करणाऱ्याला तर शतशः धन्यवादच देतो. तो काही विषयच नाही. त्यांची पूर्ण लवकरात लवकर ती PhD पूर्ण होऊन त्यांचा तो प्रबंध आमच्या कंक मंडळीला वाचायला मिळावा असे आम्ही म्हणजे असे आम्ही अपेक्षित आहे बुवा. त्यांनी ती लवकरात लवकर पूर्ण करून तो जो प्रबंध सादर केला शासनाला त्यांनी, तो आम्हाला वाचायला मिळावा का, जेणेकरून काय संशोधन केलं शहाजी येसाजी महाराजांवर त्यांनी, आम्ही उत्सुक आहोत त्याच्यासाठी.
दुसरा एक प्रश्न असा आहे महत्त्वाचा की तुम्ही मगाशी बोलता चर्चेत सांगितलं, खाजगी चर्चेत, की येसाजी कंक यांचा परिवार होता, पुण्याला एक परिवार आहे भोर तालुक्यात, भोर कुठं, तर त्याविषयी काय सांग?
तर पुणे जिल्ह्यात भोर तालुक्यात भुतुंडे नावाचं गाव आहे की जिथं येसाजी महाराजांचा जन्म झाला. त्यांचं सगळं तिथं त्या गावातून म्हणजे त्यांचं गाव आहे प्रॉपर, तिथं आम्ही पण जाऊन आलो. आम्ही त्यांना भेटलो, आमच्या वंशजांना भेटलो, त्यांनी आमचा मान सन्मान केला.
सगळ्या गोष्टी झाल्या. तर तो पराक्रम तिथं गेल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही भुतोंड्यात. तिथली भौगोलिक परिस्थिती, राजगड आणि दोन किल्ले, त्या किल्ल्याच्या पायथ्याशी आहे गाव आहे. महाराजांनी आणि एक प्रमुख जबाबदारी या संजय कंकावर महाराजांनी दिलेली होती. ते तुम्हाला आता आम्ही सांगून नाही, तुम्ही तिथं गेल्यानंतर तुम्हाला कळेल.
आपण लवकरच त्या गावात जाणार आहोत, लवकरच तिथे जाऊन आपण एक डॉक्युमेंटरी करणार आहोत. तत्पूर्वी मला असं विचारायचं आहे की येसाजी कंक यांना 4 बंधू होते, त्यातला विस्तार कसा आहे?
तर एवढा इतिहास मला
तर
अशी माहिती नाही, परंतु आमच्याकडे वगैरे येतात का ते सांगत आहेत का बा येसाजी कंक 4 भाऊ होते, त्यापैकी 2 तिकडं, 2 भुतुंड्याला तिथं स्थायिक झालेले किल्ल्यापाशी, आणि दोघं जणांचा विस्तार करजगावला आहे असं.
अरे ठीक आहे. हां, अच्छा, 2 भावाचा विस्तार करजगावमध्ये आणि 2 भावांचा भुतोंडे.
भुतोंड्याला आहे.
ते दोघ जण इकडे आले असा इतिहास सांगितला जातो आम्हाला.
अच्छा. तर आपण यांच्याशी सविस्तर चर्चा केली. लवकरच आपण भुतोंडे या गावी जाऊन तो एक चांगला तिथे एक डॉक्युमेंटरी करू आणि इथं असं तुम्हाला आश्वासन देऊन आपण इथं थांबूया. धन्यवाद.